तर मित्रांनो, फायनली फायनली आपली bluee जी हा ती मुंबई गेलेली आहे. आज सकाळी पाच वाजता येली. आपल्या गाडीचा पी you see नाही आहे, तो पहिले पी you see काढून घ्यावी. तर मित्रांनो, तुम्ही जर आपले मागचे ब्लॉग बघितले असतात तर तुमका माहीतच असताला की आपण गाडी मुंबई गाण्याचो ट्राय करत होतो. तर शेवटी ट्रेनवर बघितलं तर नाही होत होती. मग आम्ही लक्झरीन बघितला, कुडाळात गेलो, कुडाळावर लक्झरीत भरली गाडी आणि इली. ते का जास्त काय डॉक्युमेंट वगैरे लागत नाही, फक्त पैसे लागले. गाडी इली आपली, पण एकदम अशी बेकार कंडिशनमध्ये होती पडलेली त्या लक्झरीत, एकदम आडवी, त्याच्यावर बॅगे टाकलेले लोकांचे. उनको इधर को जाना है. चपचपाक चप चप चपाक. कधी नाही तो होय पाऊस पडलो. चाल काढताय, जा जा, चला चला. असली झोप येता ना, काय सांगतलंय. त्याला लक्झरीवाल्यान सकाळी तीन वाजता फोन केला, आम्ही इलो म्हणून. मग सांगता आम्ही पनवेलातनं सुटलो. मी आपलं साडेतीनाक आपलं बाहेर पडलोय आणि त्यानं चलतच स्टेशनवर गेले, रिक्षा नाही काय नाही. तर स्टेशन लांब नाही हा, वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चलतच गेलोय आणि ते आपलं वाट बघतोय साडेतीन वाजल्यापासून आणि भाई इलो साडेपाच. हा काय सांगतले आता, झोप मोड झाली अर्धी. हा तर आज गाडी इली आणि आज कसं रविवार आहे, त्यामुळे ट्रेन बस बसचा नाही माहिती, पण ट्रेनचं मेगा ब्लॉक वगैरे असता. मग म्हटलं आता इतकी इली जा ती चालवून बघूया गाडी. तर मी जे हेल्मेट घालून फिरतोय हे हेल्मेटाशिवाय फिरतो, तो नवीन असं वडे आपण कोणतरी एक मेकॅनिक बघू, माझ्या कोण सेट टाईट करू. तर ह्याला खड्ड्यात जाऊन अजून सैल होतो. पीयूसी काय भेटता? पीयूसी पीयूसी आपल्या खय जावचा रबाळ आहे, सोनापूरवरनं जाया. सो थोडं थोडं रस्तो माहिती हा, माहिती नसत ते आपलं मॅप बघू. अरे रे, मी एक मोबाईल विसरले माझो. हा सो जोश आहे ना ना एक कसं हाडू तो जोश. करत गम अलग कम कसरत ये जखम अलग कम ये नजरत गम अलग कम. अरे यार, मी I D घेऊन नाही वाटता, मे बी मे बी बघूया, चेक करूया. ते मेले खय थांबायतले, नुसतं चिखल चिखल.
चिखल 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 चिखल. हमने I D नाही लिया म्हणत होतोय, काहीतरी विसरतोय विसरतोय ह्याच्यात ना. बस आहे, परत काय जातले कंटाळा येता. हा एक नंबर असा. चल तर आता खिशात ठेवची सवय झाली ना. सिग्नल नाही होतो. हा बाबा, अडे सिग्नल पण बघित राहावं आहे ना. तर आपला लायसन हा, आर सी हा, इन्शुरन्स हा, पी you see पण काढलं. सर या रस्त्यांना अजिबात स्टेबल व्हिडिओ येऊचो नाही, कारण की इतके खड्डे असत ना. ए कबूतर, ए कबूतर, कबूतर. आपल्या रबाळे स्टेशनला अरे साडेनऊ पण वाजले, साडेनऊ पोचायचा होता मग रबाळे. आता ना मित्रांनो, कोणाक माहित नाही की मी इकडे गाडी आणलंय, म्हणजे जे माझे कलिग असतात माझ्या कामावर सोबत होते त्यांना माहित नाही. आणि आता त्याच्यातल्याच एकाक मी भेटाक जातोय थंय, त्याचा रिएक्शन बघूया. अचानक जावं आहे समोर. रिएक्शन म्हणजे माका असं बघून, ह्या अवतारात बघून काय रिएक्शन येतली ती मजा येते तेव्हा. सिंगनल लागलो, सिंगनल. मी इंडिकेटर देत थकडेन धावता, थकडेन. जल्ले मेले चल्ले, चला रे, हमार को बिलकुल मजा नहीं आ रहा. आमका शेवट सोडतले काय? या काय भाऊक नाही सिग्नलचा काय झाला, सगळे चालले म्हणून आपण पण. या बघा, त्या लेफ्ट साईडला हा त्या मुलुंडचा डीमार्ट. एकदा सवय जाऊन अडीची काय मग गावातही नाही कोणाच्या हातात. इधर भी सिग्नल. अरे वा, हमारे आते ग्रीन हो गया. ये पुढे चल, तुझ्या पाठून जाते मी, माका अडेचा काय माहित नाही. ठीक आहे, इलेक्ट्रिक हा काय? मित्रांनो, तुमका वाऱ्याचो ना बेकार आवाज येत असतो, कारण की सध्या तरी माईक मी इयरफोनचाच वापरतोय, म्हणजे इयरफोन लावलेलाच आहे ॲज अ माईक. आणि कसा आमचा हेल्मेट हा ना, त्या एकदम असा ओपन हा, त्यामुळे खालसून वरसून सगळीकडनं हवा येत आली. पकडसून खकड को जाने का है. तेरा मार वरण. हे बघ ट्रॅफिक पोलीस मोबाईलात. रे मजा नाही नाही असल्या रस्त्यांच्या. त्याच्यात कॉन्सर्टचा आवाज येता घाड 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 कन. हे बघ आरशाचा झाला सत्यानाश, सैल झालो.
तो बघ तो बघ करता काय नक्की. तर हे आता आपण असं ऐरोली ब्रिजवर. मित्रांनो, तुमका फ्लेमिंगो पक्षी माहिती आहेत? बंद. तुमका फ्लेमिंगो पक्षी माहिती आहेत? इकडे फ्लेमिंगो पक्षी दिसतात. हडीची लोक त्या फ्लेमिंगो पक्ष्यांका काय म्हणत असतली विचारूया. जाय जाय, मी नाही उडवते जाय. काका हसले, काका प्रेमान हसले. अरे पकड सुनत मा दुसरो मोबाईल चार्जिंग एक लायले आणि विसरलंय. नॉन सेन्स. आपल्या रबाळे स्टेशनला थांबायचा तर आपल्याला माहित नाही रबाळे स्टेशन खय आता. मग तुम्ही सांगलेलं ना तो मित्र इलो हा, तर आता ना त्याचा रिएक्शन बघा काय आज. छत्रपती.
व्हिडिओ बनवत होता.
हा
अजून व्हिडिओ शूटिंग पण चालू आहे काय खरं ना बाबा इकडं. हा इथं जोरात आहे. गावात आणलेली काय?
हा हा, तर आपण जाऊया. उधर को जाने का है मेरे को. तो ब्रिज आता खंय बाहेर पडता माका माहित नाही, पण मी आपलो इलय खालच्या गाडी चालव गेले कंटाळून. हे बघ कोणतरी येता, कोणतरी येता. आपला पहिलो दिवस हा, म्हणून आपण आरामात जायचा. तर रस्ते माहिती नाही. क्रेटा क्रेटा गो क्रेटा. माझ्या ना बाजूक डंपर हा, पण तो पुरोच्या पुरो माझ्या ब्लाइंड स्पॉट मध्ये हा. हे बघ, आता तुमका दिसतो पण तो माका दिसाक नाही होतो. माझ्या आरसे रागावलेत माझ्या. आता आपलं मॅप वाला मोबाईल रवलो घराकडे. एवढे मोठाले स्पीड ब्रेकर. हे ह्याच्या खालने जाऊ शकतो आपण. पुढे तुर्भे पुलाचं काम चालू आहे, कार चालकांनी कृपया हळू वाहने चालवा. तो गोप्रो वालो जो अँगल असतो ना, तर तुमका ह्या पूर्ण व्ह्यू तो मजा घेऊ गेली असते. पण आपलं वाईड अँगल एवढं जास्त नाही हा, तो आपल्या पोटापुरतो हा.
इकडे वरती जातं जाऊ लाग. नीरा कधी ह्या दिसला ना तर ट्राय करून बघा. नीरा नीरा त्याचा काय जास्त नाही, आडसराचं पाणी लागतं तसंच लागता, पण जरा अजून गोड असता. जरा चेक करूया आपण बरोबर जातो काय. हो. ए असं पण हो आहे ना, माझा पण आवाज रेकॉर्ड होयो आणि त्या गुगलचा पोरगे सांगता ना त्याचा पण आवाज रेकॉर्ड होतो. मज्जा येतली. तर लेफ्ट इंटू श्री संभव जैन मंदिर मार्ग. अगो मेडा कडेसून फिरायचं थंयसून जिल्हा असतंय मी डायरेक्ट. येडपट कुठची. हो का, आलो आपण. Three hundred meter destination will be on left. Okay माहिती आहे. Thank you पर्यंत सोडल्याबद्दल. आता तू जा, झोप, आराम कर. मग असं नाही चालूच ठेव काय ते बोंबलत राहू त्याला. तर मित्रांनो आपण इलेलो असो बेलापूरला. सागर सागर मुरे कनिया रजतो से चुन चुन कायो मा एफ सी बुपसी.